maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
बातमी आहे पिंपरी चिंचवडमधील. काल रविवारी पहाटे 3 ते 5 या दरम्यान पिंपरी मार्केटमधील कपड्याची तीन दुकाने चोरट्यांनी फोडली आहेत. लोखंडी रोडच्या सहाय्याने शटर उचकटून आतमध्ये प्रवेश करत तिजोरीतील पैसे चोरट्यांनी लंपास केले. हा सगळा प्रकार कैद झाला आहे सीसीटीव्हीमध्ये. प्राथमिक माहिती अशी की काल परवा रात्री दुकान बंद करून दुकानदार तसेच कामावर असणारे कामगार घरी गेले. त्यानंतर पहाटे 3 ते 5 या वेळा जवळपास 5 ते 7 दुकान चोरट्यांनी फोडले आहेत. त्यामुळे पिंपरी बाजारपेठेतील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या चोरट्यांना लवकरात लवकर अटक करावी, अशा चोरट्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी पिंपरी येथील व्यापाऱ्यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी.
नमस्कार, आपण बघतोय की काल रविवारी मध्यरात्रीच्या 3 ते 5 या दरम्यान जे आहे पिंपरी कॅम्पामध्ये जवळपास 3 दुकान जे आहे ते 3 दुकान चोरट्यांनी फोडल्याचा प्रकार जो आहे तो समोर आला आहे. आणि अशातच हे जे आपण बघितलं तर सणावारांचे दिवस चालू आहेत, यामध्ये माल जो आहे तो माल जास्त प्रमाणात भरला जातो आहे. मात्र या घरफोडीमध्ये इतर माल चोरी न करता त्यांनी पैशावरती जो आहे तो डल्ला मारून ते फरार झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि CCTV कॅमेऱ्यामध्ये जे काही आरोपी आहेत ते कैद झालेले आहेत. आपण दुकानदार जे आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत कितीचा माल जो आहे तो माल चोरी झाला आहे का, आणि माल चोरी झाला नसेल तर इतर काय साहित्य जे आहे ते चोरी झालेलं आहे?
क्या है कि अपना इधर से मार्केट में से 3 दुकान टोटल टूटा है. उसमें से हमारी दुकान में 1,42,700 का केस चोर जो है वो लेके गए हैं रात के टाइम पे. ऐसे नहीं, ऐसे हमारे इधर पूरा मार्केट में डर का जो माहौल है अभी पैदा पूरा हो रहा है. सोच रहे धंधा कैसे करें. एक तो अभी मंदी का बहुत माहौल चल रहा है, उसमें से इतना पैसा जा रहा है, तो हम पूरा सोच रहे कि क्या करें, धंधा करें या बंद करके चले जावे गाँव. ये सब समझ में नहीं आ रहा अभी मार्केट के हिसाब से.
क्या मांग रहे हैं अभी?
बस पुलिस प्रशासन को हम इतना ही बता रहे हैं कि इतना ये चीज़ हुआ है, ये बहुत बड़ी बात है, लेकिन आगे से ये सब चीज़ें न होवे और हिसाब से प्रशासन को हम विनती करते हैं कि वो इतना कायदा से जितना होए उतना ये चोर वगैरह को पकड़े वैसा.
आपका किसके ऊपर डाउट या किसी के ऊपर?
नहीं, ऐसा कोई डाउट वगैरह नहीं है कुछ भी, लेकिन पूरा CCTV camera हमने दिया है, उसके अंदर 3 लोग पूरा दिख रहे हैं तोड़े हुए, और बाकी सब चीज़ पुलिस प्रशासन को हम बोलते हैं कि आगे से कार्रवाई पूरी करे और उसको पकड़े.
एकंदरीत आपण बघतोय की पिंपरी चिंचवडमधील ही सर्वात मोठी मार्केट जी आहे ती पिंपरी कॅम्पातली मार्केट आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी जे आहे ते लोणावळा परिसर असेल, मावळ परिसर असेल, त्याचबरोबर शिरूर खेड, शिक्रापूर या ठिकाणाहून सुद्धा येथे नागरिक जे आहे ते खरेदी करण्यासाठी येत आहेत आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला सुरक्षा द्यावी. आम्हाला सध्याच्या मंदीच्या काळामध्ये एवढे पैसे जर चोरीला जात असले तर आम्हाला समजत नाही की आम्ही धंदा करावा की गावाला जावा, अशी भूमिका जी आहे ती येथील व्यापाऱ्यांनी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र 18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.